सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. शुभ दुपार झाली का सगळ्यांची जेवणं? आम्ही जेवण करायला बसलोय. आज रानात काम चालू आहे म्हणून हे दोन ताई दादा आलेले आहेत. आम्ही आधी काय केलं, तिघींनी मिळून गवार तोडली. आज इंदू मावशी आल्या नाहीत, त्यांचं रानात ओढीत खुरपायचं चालू आहे. जेवणात आज मस्त अशी मेथीची भाजी केलेली आहे, वांग्याची भाजी केली आहे आत्यानी. आणि इकडे त्यांचं पण कोणाची मटकी, कोणाचं बेसन, असं सगळं छान चपाती, भाकरी, टॅमॅटो वगैरे सगळं घेतलेले तोंडी लावायला. आणि एवढी गवार तोडली आहे. त्यांनी आधी काय केलं, सुरुवात करायच्या आधी मांजरांना चपाती दिली. आणि मामाने खूप सारी अशी शेवरी इकडे आणून ठेवली शेळ्यांना, त्यांची पण कामं चालू आहेत रानात. तर हे बघा, खूप छान अशी कोवळी गवार निघली आहे. थोडी निबर पण आहे, थोडी कोवळी पण आहे, पण गावरान गवार आहे. आणि एक विशेष म्हणजे आम्ही गवारीला एकही फवारा मारलेला नाही आहे. जशी गवार लावली तसा फवारा नाही आहे. शेळ्यांना वैरण वगैरे टाकली आहे मामांनी. आणि सगळे छान अशी गोल राऊंड करून बसलेत आमच्या इथं ओट्यावर जेवण करायला. तर मग कसं वाटलं आमचं मस्त असं रानातलं जेवण ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आता मी पण जेवण करायला बसते, मला हात वगैरे धुवायचे आहेत. आणि इकडे आत्ता पाण्याची लाईट आहे, त्याच्यामुळे ह्यांचं काय चालू आहे बघा. तर ह्यांचं चालू आहे पाणी भरायचं. बुलोरमध्ये पाणी भरतायत फवाऱ्याला, टॅमॅटोवर फवारा घ्यायचा आहे. बुलोरचा काय तर प्रॉब्लेम झाला होता, तो नीट करून आणला आहे. आणि आता हे क नंतर मग पाणी भरून ठेवलं म्हणजे कधी पण फवारा घेता येतो. आणि वातावरण असं छान मस्त झालेलं आहे, पण पाऊस काही येत नाही आहे. खरं तर उडदाला म्हणजे सगळ्यालाच गरज आहे. आम्ही सोयाबीन पेरली त्याला तर म्हणजे आता आम्ही पाईप जोडायला लागलो, त्याच्यासाठीच हे दादा आलेत. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि या जेवायला सगळ्यांनी.